चालू आहे त्या बघा भाकरी.
चुलीवर
वेळभर आज भट्टी पेटलेलीच आहे.
आ कसा पडलाय नुसता चुल गच भरून मसाला करून करून करून
हम्म. भाकरी करते की पाच सहा खातुकच काटून काम करायचंय म्हणल्यावर खायला पाहिजे, आहे का नाही?
ढिले पडाय नाही.
मग काय तर
किती वाजले? एक एक आहे किती?
दोन बाजले तर त्यातली एक तर करपलीच वरची.
एकच दिसते मला तर.
खाली आहे की त्याच्या एक ठीक आहे
चुलीला आडोसा बरा झालाय आपला टायराचा पत्र्याचा.
फरशाचा हे बी करपलीच. भाकरी आर पडल्यामुळे लय जाळ एकच चाटकी आहे तरी असू त्या करपीना फिरपी आता खावा बाय, लय कटाळा आलाय मला, केल्याशिवाय भाग नाही.
हम्म? खातो काय मी? ए मी कच्च्या चपात्या खाणार पण
कच्चे नाही, थोडं थोडं डाग जास्तच पडल्या त्या.
अगं तू आजारी पडली तर कच्च्या खाल्ल्या म्या. तू नंतर करपे काय
अहो पण तुम्ही करण्यात म्या करण्यात फरक आहे का नाही?
मग त्याला काय असतंय? करपू दे कर आपले तर पोटाला खायचं आहे त्याला भेज नाही.
तुमच्याकडून करपलेलं चालत मी बाय आहे का कोण आहे माहिती?
अगं असू दे मिळ अगं हे पिन मिळत नव्हतं, पोटासाठी फिरलोय वनवन.
चुलीवरती आर लय पडल्यामुळं
का सांगायचंय तुला माझी अवस्था लय लय गरिबीतनं दिवस काढले तर.
लय आज येळभर माझं तर कामाला हात बंद नाही. चटणी पॅकिंग केली, ती भाजली, ते आता कुठे जावं आता भाकर खाऊन लगेच
होय होय जातो जातो.
तशी ती जावा भाजून ठेवले बांधून.
तू जेव पोट भरून पर तू पोट भरून जेव.
जेवते जेव की आता दोघं संघ जण, तुम्ही जावा कुटायला.
हम्म मला यायला अकरा बारा वाजते का?
वाजू द्या आता काय करायचं, केल्याशिवाय आहे का आपल्या परपंचात आपणच करायला लागतंय. काय शेजारी येतोय का करू लागाय?
हम्म. बाद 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 ठोक ईर्ष्यो करून खाऊन दाखवायचं.
तसलं मला उगाच असली भाषा दाखवू नका बघा, ईर्ष्येन फिरशी मला कोणाची ईर्ष्या नाही काय नाही, म्हणून देव माझं चांगलं करतो. माहिती आहे का? मी ईर्ष्यव कोणाच्या कोणाला लुबडून मी कधी काय कोणाचं घेत नाही, कधी वरबाडायचं बी लोकांचं आलं नाही मला, म्हणून तर मी हाय ह्याच जाग्यावर आहे. वरबाडून लोकांचं गेली माणसं मुलं. कालवण कशाचं करू आता?
तुला कशाचं खरं वाटतंय तिचं कर, मी खाणार.
आणायचं नव्हतं का भज बिज मग कडूस पडतं ना मग मसाला वाटून घेऊन येताना
हम्म आणू का जाऊन गावात तुला?
त्याचं मिरच्या आणल्या त्याच्याबरोबर खाल्ली असती भाकरून झोपलं.
तुला काय खायचं आणू का जाऊन गावात?
मला नाही काय खायचं आता, अं, करण्याचा ताप वाचला असता म्हणा माझ्यावर. आता काय आता करते की काय तर.
तुला खायचं काय सांग फक्त, मी आणतो.
मला नाही काय खा वाटत, काय तर करते पिठलं बिठलं ना.
हा मग राहू दे, मग मला नाही काय खायचं. हा, काय पण करणार, चटणी संग खातो, राहू दे, काहीच करू नको.
नका चटणी पिठलं करते.
नको नको, खातो चटणी, त्याला काय आहे?
हाय ते की हिरव्या मिरच्या फ्रीज मध्ये करते.
हा, काय करायचं आहे, खातो चटणी, त्यासाठी करायचं आणि करायचं. चटणी काय आहे माझी, मी खातो. मला नाही, मी नाही एवढ्या ह्याच्यातला नाही.
पोरं तर झोपली खाऊन,
हम्म.
पोराने हायच खाल्लं. आणि हिळाला बघा त्या वगैरे मागे हेलते वगैरे शर्ट घेऊन आलती ती.
भाकर लई हे झाली,
हम्म राग आली जरा.
ते तवा हे झाला असेल,
हम्म काही नाही जाळ कमीच केला म्हणून झालं तरी.
आर लय पडला तरी इजलाय है ना ग.
नाही झालं उकारले मी मागं ढकललंय त्यातून.
होय.
तवा बसला एक एक इट काढली दिसते पलीकडे.
हम्म, हम्म. एकच काटो कसा घातले?
ते बी करात दिसना काय
हो, आर आर बरोबर, चटणीच चूल पेटल्यामुळं.
उब लागते मला हे तर मी एवढ्या लांब बसले ते बघा बाजरी माग याला पालती घालूस तर लगेच डाग आलती.
हम्म.
आराव लावली असते पण काय करायचं, खालची घाण लागल मला. मी आपले ठिकं बिकं घेऊन बसत असते.
ठिक बिक सगळं ओके केलं या.
होय
थांब, दमादमान कोबाच करू आपण इथं.
काय तर
माझं म्हणणं आहे ते शिमीचं ठिकाय, ते आता करावं एक पोत्याचा कोबा,
करायचं घरच्या घरी मग.
जमतंय.
ज्या दिवशी मसाला कमी आहे का ना त्या दिवशी करू आपण दोघंच.
हम्म.
हो का आता करपली का बघा.
हा, ही भाकर एक नंबर सुगरणीने केली माझ्या.
हो ते डाग आली स्वतः आता जाळ कमी करत करत हे झालं एकच काटकी ठेवली.
हा? कशी भाकरी थापते खेळल्यागत. <laughs>
मला काय मिळलं नाही ना बारक्याच.
मला माझ्या बहिणीचा फोन आला, मला म्हणली आवडलं का दादा?
हा हा
मी म्हणलं एक नंबर आवडलं ब्रासलेट म्हणलं.
हा नाही ताईचं खरंच आहे, त्याला उपकार कधी फेडायचं बोलवा बिलवा की आपल्या घराकडे.
हे ना त्याच काय करायचं.
पाठवा त्यांचा पता आला असेल की त्या ह्याच्यावर काय मागं
येते आला बघू.
तुझ्या पाठवायचं आपण बी काहीतरी साडी बिडी पाठवा एखादी चांगली.
मसाला पाठवू एक तीन किलो.
तीन किलो इतका कशाला, त्यांच्यात किती आहे ते किती नाही माणसं काय माहिती. एक किलो सुरुवातीला पाठवायचा आणि एक साडी पाठवा.
हम्म.
पुन्हा का होतोयच की अंदाज का आवडली आमच्या घरच्यांना मसाला आहे म्हणले का पाठवायचा पुन्हा अजून महिनाभराला.
ताजा ताजा का
एवढ्या लगेच त्यांच्यात धीक काय करायचं ना.
ताजा ताजा का
हम्म बस करू का टाका पुसून.
बाद झाल्या.
असावी कुत्र्याला घालावं लागतंय की जनावर मस्त लोकाकडे आहे ते, पण त्याची राखण कुत्रं करतंय, भाकरी आपण घालतोय. घेऊन ते घरातच बसते.
कुत्र्याला पोट भरून घालवा घालत जावा.
घालते बाया ना मी
कुत्रा आहे म्हणून सगळं आहे.
त्याच्या मसरातली हिंडत आणि मी घालते.
हम्म. मुक जनावर आहे आपला राजा आहे ते, त्याच्या पायात लक्ष्मी आहे. मित्रांनो कसं दिसतंय बघा आमचं परिसर संध्याकाळ सुद्धा. आम्ही मरकिरी बघा तिथं बसवले, तिथनं क्लिअर कट निम्या मक्कत
मी मग मग काय आता मोठी झाली हो.
तिथनं सगळं क्लिअर कट दिसतंय बघा. ओ तुळशी दोन ही शेड बीड बघा, हे कसं दिसतंय आपलं घर सांगा बघा.
तुळशी दोन
कसं आहे परिसर आपला, कसा आहे नक्की सांगा कमेंट करून बघा. लय भारी जबरदस्त एकदम. एक एक बघा इकडे एक मरके लावू दे, का करायचं आपल्याला?
तिकडे बी दाखवा की तिन्ही दोन दारं लावले.
त्यांनी दारू लावून बसून आहे तिकडे, का करायचं?
तिन्ही दारं लावून बसते ते.
लोकाची माप काढायची नाही ती.
कशाला आपण काढा त्यांचं का त्यांना का त्यांना द्यायचं बी नाही, त्यांचं काय घ्यायचं बी नाही.
हम्म
त्यांनीच घेतलंय मस्त आपलं दिलंयच म्हणावं लागल.
दिसतंय का?
दिसतंय. कुठे गेली फुकारी?
माझ्या बापाची तेवढी आठवण राहिली आहे बघ. फुकारे आमचं वडील बघा बैलाची सापती, ती फुकारे म्हणजे बैलाची सापती आहे. त्याची ती ठेवली तेवढी आठवण राहिली आहे बघा वडिलाची आमच्या.
का बिनपिठाच थापायला लागली. तर मित्रांनो चालू आहे त्या भाकरी करते काहीतरी पिठलं पिठलं. या सगळेजण झुमका भाकर खायला.
नको करू, चटणी संग खातो खातो चटणी संग मी.
नाही करते की खातोय पोट भरून त्याने सांगतं गरम गरम भाकरी बेसन. या सगळेजण खायला. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय.